नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता आजपासून राज्यातील या भागात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. मग आजपासून राज्यातील कोणत्या भागात वाढणार पावसाचा जोर? काय आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गाव खेड्यात, शेत शिवारामध्ये वाढणार पावसाचा जोर? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता आजपासून राज्यातील या भागात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. पण आजपासून राज्यातील कोणत्या भागात वाढणार पावसाचा जोर? काय वाढणारा हा पाऊस आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गाव खेड्यात आणि शेत शिवारात कोसळणार? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, मध्य भारतामध्ये कमी दाबाचं तीव्र क्षेत्र निर्माण झाले, यामुळे अरबी समुद्राकडून येणारं बाष्प आणि त्याच सोबत मित्रांनो बंगालच्या उपसागरातून येणारं बाष्प यामुळे ढगांचा ताफा निर्माण होऊन या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीवरती बरसणार आहे. यामुळे आपल्या राज्यात आता आपल्याला या ठिकाणी पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. मग राज्यातील कोणत्या जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक वाढताना दिसणार आहे हे समजून घेऊया. खास करून पूर्ण कोकण विभागामध्ये पावसाचा जोर तीव्र असणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या सातही जिल्ह्याला आजपासून पावसाचा वेध लागणार आहे आणि आजपासून पाऊस वाढताना दिसणार आहे.
त्यानंतर मित्रांनो जर आपण आलो पूर्व विदर्भाकडे तर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या चार जिल्ह्यात आपल्याला जोरदार पाऊस एंट्री करताना दिसणार आहे. त्यानंतर आपण जर आलो मित्रांनो उत्तर महाराष्ट्राकडे तर नाशिकमध्ये पाऊस वाढणार आहे. धुळे, नंदुरबार या जिल्ह्यासह जळगावमध्ये पाऊस वाढणार आहे आणि त्यासोबत मध्य महाराष्ट्रामध्ये पुण्याचा घाटमाथ्याचा एरिया, त्यासोबत असणारा साताऱ्याचा व कोल्हापूरचा एरिया इथं सुद्धा पाऊस मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. या वाढलेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर येऊन महापुराची शक्यता सुद्धा व्यक्त केली जात आहे. आता मुख्य प्रश्न येतो की उर्वरित महाराष्ट्रामध्ये मग पाऊस कोसळणार नाही का? तर याही ठिकाणी पाऊस पडणारे, वाढणारे, पण तुलनेने इथं पाऊस कमी आहे. कुठं हलका, कुठं मध्यम, तर कुठं ढगाळ वातावरणासह उघडीप दिसणार आहे. पण एवढं खरं की संपूर्ण राज्यामध्ये पाऊस कमी अधिक प्रमाणात वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आजपासून. तर मित्रांनो हा व्हिडिओ आणि ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.